तर मी एक वाटी इथं मैदा घेतलेला आहे, अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे, पाव वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी तूप घेतलेलं आहे आणि एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. तर सर्वात आधी आपण इथं रूम टेम्परेचरचं जे तूप आहे असं घट्ट असं तूप घ्यायचं आहे, अगदी पातळी नाही. आणि जर पातळ झालं असेल
तर हे तुम्ही थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवू शकता.
त्याचबरोबरीने एक वाटी इथं साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर कमी गोड हवं असेल तर तुम्ही साखर कमी करू शकता. तूप आणि साखर हे आता छान इथं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. असं विस्करने किंवा हाताने तुम्ही फेटू शकता. हाताच्या उष्णतेने छान असं हे फेटता येतं. मी आता इथं हातानेच पुढं फेटून घेणार आहे. तुम्ही बघू शकता छान असा कलर बदलेल तोपर्यंत आपल्याला हे छान असं फेटून घ्यायचं आहे. आधी आपण तूप टाकलं तेव्हाचा कलर आणि आताचा कलर तुम्ही बघू शकता. छान हलकं फुलकं याला फेटत राहायचं आहे. अगदी साखर जी आपली बारीक केलेली असते तीही छान याच्यात मेल्ट होऊन जाते आणि आपलं बॅटर हे छान असं हलकं फुलकं होतं. थोडा हाताचा जोर लावायचा आहे, हातात जेवढा जोर असेल तेवढा लावून द्यायचा आहे. मग छान असं आपलं इथेही तयार होतो पदार्थ. थोडी मेहनत घेतली म्हणजे छान असा आपला पदार्थ इथं तयार होईल. तर तुम्ही बघू शकता थोडासं पसरट भांडं घेतलं म्हणजे त्याच्यात छान असा फेटता येतं. तुम्ही इथं बघू शकता छान असं मी इथे हातानेच हे बॅटर छान फेटून घेतलेलं आहे. मस्त असं हलकं फुलकं बॅटर झालेलं आहे. आता ते कसं ओळखायचं आपलं बॅटर हलकं फुलकं झालेलं आहे. थोडंसं पाणी घ्यायचं आहे वाटीमध्ये, त्याच्यात थोडंसं मिश्रण टाकायचं आहे. ते जर पाण्यावर पोहायला लागलं तर समजून घ्यायचं की आपलं आता इथं ब बॅटर हे परफेक्ट झालेलं आहे तूप आणि साखरचं. लगेच आता आपण याच्यात जे आपण आपले कोरडे जिन्नस घेतलेले आहेत ते याच्यात आपण मिक्स करून घेणार आहोत. आता सर्वात आधी पण याला चाळून घ्यायचं आहे. आता इथे मैदा घेतलेला आहे, त्याच्यातच लगेच बेसन पीठ टाकायचं, रवा टाकायचा आहे आणि तिघही छान आहे अशी चाळणीने चाळून घ्यायचे आहेत. म्हणजे अगदी एकसारखे छान आहे चाळलेही जातील आणि एकसारखे मिक्स होतील. तर अशी चाळणीने मी इथं चाळून घेणार आहे. थोडंसं गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं म्हणजे चव अजून लज्जतदार होते. तर इथं थोडंसं मी चिमूटभर मीठ घातलेलं आहे, अगदी थोडंसं घालायचं आहे. तुम्ही जास्त घातलं तर मग पदार्थ खारटी होऊ शकतो. थोडासा एक, एक चमचा याच्यात पोहे खाण्या एक याचा एक चमचा बेकिंग पावडर घातलेला आहे आणि त्याच चमच्याने याच्यात पाव चमचा खाण्याचा आपण जो खाता सोडा म्हणतो तो घातलेला आहे आणि छान आता याला असं चाळून घ्यायचं आहे.
आता लगेच आपण जे आपलं तुपाचं आणि साखरचं बॅटर आहे त्याच्यात आपले कोरडे जिन्नस हे छान मिक्स करून घ्यायचे आहेत. हाताने ज्याला अगदी आपण कणिक वगैरे मळतो तसं नाही मळायचं आहे, फक्त याच्यात ते असं अलगद अलगद हलक्या हाताने मिक्स करत जायचं आहे. आपला गोळा छान एकजीव होईपर्यंत. अगदी पाणी दूध कशाचाही वापर करायचा नाही, फक्त तुपातच हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला अगदीच कोरडं वाटत असेल, जर गोळा बनत नसेल तर अगदी तुम्ही वरून एक ते दोन चमचे तुपाचा वापर करू शकता. मला याच्यात इथं कोणत्याही प्रकारचं तूप लागलेलं नाही, मी जेवढं घेतलं होतं त्याच्यातच छान हे असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता तुमचा रवा जाड बारीक कोणता असेल त्याच्यावरही आहे, पण इथं जो आपला झिरो साईजचा रवा असतो ना बारीक, तोच वापरायचा आहे. फक्त छान याला हाताने असं मळत राहायचं आहे, अगदी खूपही असं मळायचं नाही, फक्त हाताने एकसारखं होईल. बघ मी असे तीन असे गोळे करून घेतलेले आहेत आणि पुन्हा त्यांना मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हवी असल्यास याच्यात थोडी वेलची पावडरही टाकू शकतात. वेलची पावडरमुळेही छान असा फ्लेवर येतो. आपण अगदी घरच्या घरी घरच्या साहित्यात बेकरीवर मिळते त्याचप्रमाणे आपण इथं नानखटाई बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता छान असा घट्ट असा आपला इथं मस्त गोळा तयार झालेला आहे. अगदी याला मळत वगैरे बसायचं नाही आहे. आता मी इथं एक लोखंडी कढई घेतलेली आहे. कढई चांगली प्रीहीट करायची, त्याच्यात थोडं मी नेहमी जे केकला वापरते तेच अगदी वापरातलंच मीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यावर असा स्टँड ठेवायचा आहे. तुमच्याकडे जर इडली पात्र असेल तर त्याच्यातही तुम्ही करू शकता किंवा केक टिन असेल त्याच्यातही करू शकता. आता इथं नानखटाई आपली एकसारखी होण्यासाठी असा मी एक चमचा वापरला आहे, म्हणजे जेणेकरून आपली नानखटाई एकसारख्या आकाराची होईल. अगदी फक्त गोळा घ्यायचा आहे आणि छान असा फक्त त्याला हाताने मळून असा गोल त्याला पेढ्यासारखा बनवायचा आहे. आणि इथं थोडीशी डिझाईन म्हणून मी चमच्याने अशी डिझाईन बनवून घेते. छान बेक झाली का नानखटाई छान दिसते. अगदी रेडीमेड जशी मिळते ना त्याचप्रमाणे आपली नानखटाई तयार होते. तुम्ही बघू शकता. आणि फक्त मी इथं काहीतरी काजू बदामचे काप घेते. तुम्ही या ठिकाणी पिस्ता, मुनुका तुम्हाला जे वापरायचं असेल ते वापरू शकता किंवा नसेल वापरायचं तर स्किपही करू शकता. तर तुम्ही बघू शकता छान अशी आपली इथं नानखटाई बनलेली आहे. आता हिला आपण बेक करून घेणार आहोत. तर मी इथं एक माझ्याकडे असं एक ताट आहे, त्यालाच मी तुपाचा हात लावून घेतलेला आहे आणि त्याच्यावरच या नानखटाई आपण करणार आहोत. अगदी घरच्या घरी कढईमध्येच आपण या बेक करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता पुढेही मी याच प्रकारे सर्व नानखटाई या बनवून घेतलेल्या आहेत.
थोडे त्याच्यावर मस्त ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत, खूप छान दिसतंय असं. आणि खायलाही पोरं असं वस्तूही आपण छान बनवली का ती डेकोरेटही छान केली म्हणजे पोरं आवडीने खातात. अगदी बाहेर हॉटेलवर बेकरीवर मिळते त्याचप्रमाणे. थोडासा गॅप ठेवायचा आहे बनवताना, म्हणजे आपली बेक झाल्यानंतर नानकटाई थोडी फुलते, फुगून थोडी मोठी होते, त्यामुळे असं अंतर ठेवायचं आहे. आणि याला जवळपास आता वीस ते बावीस मिनटं ही अशी बेक करून घ्यायची, मध्ये अजिबात उघडायचं नाही आहे. आता तुमची कढई जाड बारीक कशी आहे किंवा तुमचं ताट जाड बारीक कसं आहे त्यानुसार तुम्ही अगदी वीस मिनटापर्यंत बेक करायचं आहे. एकदा बघून मग पुन्हा तुम्ही असं हे ठेवू शकता अजून वर पाच ते दहा मिनटं. तर तुम्ही बघू शकता काय मस्त आपली छान इथं नानकटाई बेक झालेली आहे. अगदी बेकरीवर मिळते त्याच्यापेक्षाही भारी. आणि गॅस बंद केला म्हणजे लगेच हे ताट उचलून थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे, नाही तर आपल्या कढईमध्ये कुकिंग प्रोसेस चालू असते, खाली मग नानकटाई ही जळूही शकते. तर तुम्ही बघू शकता छान अशी नानकटाई इथं थंड होऊ द्यायची आहे. मी आता सर्व जे उरलेलं पीठ होतं त्याच्यात मी नानकटाई बनवून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता छान अशी आपली नानकटाई अगदी खुसखुशीत मस्त अशी गोल्डन ब्राऊन रंगावर तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता घरच्या घरी बेकरीपेक्षाही भारी मी तर नानकटाई अगदी कढईमध्येच बनवलेली आहे. अगदी घरच्या दोन ते तीन पदार्थांमध्ये सहज ही नानकटाई बनते, अगदी खुसखुशीत झालेली आहे.